नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनचा आज तिसरा दिवस आहे. एन सी पीचे ज्येष्ठ नेते धर्मराव बाबा आत्राम आमच्या सोबत आहेत. चर्चा अशा आहेत, बातम्या येत आहेत की ते त्यांची नाराजगी आहे. मंत्रिपद न मिळाल्याने तुमची नाराजगी आहे, काय उत्तर द्याल?
नाही, नाराजी तुम्ही सांगून राहिले, आता मला माहीत नाही नाराजी कसं असते, परंतु मी तर बिलकुल खुश आहे.
खुशी कशाची?
खुशी म्हणजे ना, आता ब- जबाबदारीतून मला मोकळं केल्यामुळे आता मी माझं काम करू शकतो आरामात. माझ्या या आदिवासी जे लो विद वेगळं जे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सुद्धा जाऊन सगळं आदिवासींना एकत्रित करून त्यांच्या अडचणी काय आहेत हे सगळं आपल्याला वेळ आता वेळ मिळेल मला फिरायला, असं आहे राज्यामध्ये.
मंत्रिमंडळात समाविष्ट न करण्याचं नेमकं कारण काय?
नाही, कारण काहीच नाही ना. नवीन लोकांना संधी. आमचे जे उपाध्यक्ष होते विधानसभेचे आपण नरहरी झिरवाल साहेब आता माननीय मंत्री आहेत आणि ते ज्येष्ठ आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्या ज्येष्ठ ह्यांना कुठेतरी संधी दिला पाहिजे अशा प्रकारचा जेव्हा विचार होतो तर जे सतत तीन तीन चार चार ज्या मंत्री जे झालेले आहेत त्यांना कुठेतरी थांबलं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण थांबलेलो आहोत.
म्हटलं जात होतं मंत्रिमंडळ विस्ताराचा पहिले की परफॉर्मन्स बेसवर मंत्री निवडण्यात जाईल, काय परफॉर्मन्स लो राहिला आपला?
नाही नाही, परफॉर्मन्स लोचा सवाल नाही. परफॉर्मन्स बेसवर मंत्री निवडलेच नाही. आता पुढे जे आहे ते परफॉर्मन्स सगळ्यांचा पाहणार आहेत अशा प्रकारचा आता, कारण की हा आता महायुती आहे आणि त्या सगळ्यांचा परफॉर्मन्स पाहूनच आता पुढच्या समजा एक वर्षामध्ये परफॉर्मन्स दिसला नाही तर मग कोणा काढता येईल त्यांना. आता मग आमचे मुख्यमंत्री तरुण आहेत आणि त्यांना परफॉर्मन्स करणारे मंत्री पाहिजेत. फालतू आता असा तसा मंत्री त्यांना नको आणि स्वच्छ प्रशासन त्यांना करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना चांगले कर्तबगार मंत्री त्यांच्या कॅबिनेटमध्ये असणे हा त्यांचा मुख्याचा काम असतो आणि त्या दृष्टिकोनातून ते आता परफॉर्मन्स पाहूनच त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आता समाविष्ट करतील लोकांना.
सुषमा अंधारेंनी आरोप केलेला आहे की औषध घोटाळ्यावर कुठे न कुठे थेट तुमचा आरोप, तुमचं नाव घे घेण्यात आलेलं आहे की फर्जा कंपनीला गुजरातच्या टेंडर दिलं, त्यामुळे हा घोटाळा झाला.
नाही, टेंडर आम्ही देतच नाही. सर्वप्रथम हा मुख्य गोष्ट आहे की टेंडर आमचा काय सं आमच्या विभागाचे काय संबंधच नाही, कारण की ते प्राधिकरण आहे ना, त्या त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून ते सगळं होतो आणि आणि हे सगळं कुठे गेलं आहे म मटेरियल आता हा जे औषधी जे बनावट औषधी कुठे सापडलं, ते सापडलं म्हणजे आम्ही स्वतःहून माझ्या डिपार्टमेंटनी काढलं, हा महत्त्वाचा आहे. हे तुम्ही बोलत नाही ना, माझ्या विभागाने तपासून काढलेला हा गोष्ट आहे की बाबा बनावट औषधी या राज्यामध्ये आहेत. हे सगळं आम्ही सगळे लोकांना कामाला लावलेलं होतो. आम्हाला माहीत होतं की काही ना काही इथे गडबड आहे या राज्यामध्ये. हे जे हॉस्पिटलमध्ये बनावट औषधी फार फार प्रमाणामध्ये आहेत आणि हे सगळं मी निर्देश दिल्यानंतर हे सगळं काम उघड उघड झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता ते हे लोकांना माहीत नाही की एफ डी ए डिपार्टमेंटचं काम काय. आमचं जे काम हे आहे की बोगस मेडिसिन्स असतील त्याला शोधायचं. जे या राज्यामध्ये जे बोगस मेडिसिन्स येतात, जे बोगस काम करतात, अशा प्रकारचं मेडिसिन्स खो उघड करून आम्ही ते सगळं मे मेडिसिन टेस्टिंगलाही टाकलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून पुष्कळसे आमचे लॅब कमी असल्यामुळे आमच्याकडे सगळं रिपोर्ट्स येणं बाकी आहे, पण येत येतील मागे पुढे, तर लॅबसुद्धा मागे पुढे वाढतील. आणि त्या दृष्टिकोनातून हा सगळं शोधण्याचं काम एफ डी एने केलेलं आहे. हे उघड उघड ह्यांनी नाही केलं, अंधाऱ्यांनी. उघड आमच्या एफ डी ए डिपार्टमेंटचे आमचे जे निरीक्षक आहेत त्यांना आम्ही पाठवलं, त्या लोकांनी उघड केलेलं आहे हे सगळं आणि शोधून काढलं आम्ही. आणि तुम्ही सांगता की आम्हीच भ्रष्टाचार केला, तर कसा होईल?
परमिशन तुम्हीच दिली असा थेट आरोप तुमच्यावर करण्यात.
परमिशन मी पुन्हा भारत देशामध्ये माझंच परमिशन चालते असं मला वाटते. म्हणजे भारत देशामध्ये परमिशन देणारे आम्हीच फक्त महाराष्ट्र आहे असं त्या अंधाराला वाटते.
कायदेशीर काही कारवाई कराल करणार आहात तुम्ही त्यांच्यावर?
नाही, काय कायदेशीर, जे खोटा बोटा बोलणारे लोक आहेत त्यांना त्यांच्याकडे काय उद्योग नाही, त्यांना फक्त टी व्हीच्या समोर जायचं, कोणाला बदनाम करायचं, हे करायचं. आता तितका वेळ माझ्याकडे नाही आहे ते कोर्टामध्ये जाणं, त्या त्यांना काय त्यांना करायचं आम्हाला. ज्या ज्या जे बो आरोप करणारे त्या मॅडमला माहीतच नाही की एफ डी ए डिपार्टमेंटचं कार्यक्षेत्र काय, ते लायसन्सेस कोण देतात राज्यामध्ये. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे एफ डी ए डिपार्टमेंटचे त्यांचे वेगवेगळे पद्धत असतो काम करायचं. त्या लोकांचं ते उत्तराखंडाच्या मेडिसिनशी माझा काय संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये?
खंडन करताय आरोपाचं या या
कोणाचं नाही, ते असे वास्तविक गोष्टीला मी लक्षच देत नाही. ते ज्याला बोंबलायचं कुत्रा बोंबलत राहते आणि हाती चालत राहते.
अ, शेवटचा एक प्रश्न, अजितदादा not reachable आहे, दोन दिवस झाले अ, अधिवेशनमध्ये दिसले नाही, अ, काय म्हणा?
आता येतील ना, आज आज दिसणार आहे तुम्हाला. आता प्र प्रत्यक्ष नाही मला वाटतं आता ते पोहोचले, पोहोचतील आता साडेदहाला मला वाटतं अंदाज. ते आहेत व्यवस्थित आहे, काय त्यांना काय टेन्शन नाही, काय नाही. फक्त त्यांचा थोडा घसाचा प्रॉब्लेम मागे सुद्धा होता, आपल्याला माहीत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ते आराम दोन दिवस आराम करतात, मग त्याच्यानंतर बिलकुल फुल जनरेट होतात आणि मग उतरतात मैदानामध्ये, असं आहे.
पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळेल तुम्हाला?
हंड्रेड पर्सेंट माझ्या आहेतच, माझ्या रेषेमध्ये आहे. ज्या ज्या वेळेला मी निवडून येतो त्या त्या वेळेला मंत्री बनतो.
Thank you so much आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you, thank you.
अ, धर्मराव बाबा आत्राम होते माजी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गुटचे नेते, ज्यांच्याशी खास संवाद साधला. कॅमेरा पर्सन विकास जीवनेसह Mukesh Shedao, V K B news, Nagpur.